हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आली आहे रियांशला समर कॅम्पसाठी सोडायला. थोडासा तो घाबरला आहे स्विमिंगसाठी स्पेशली. तर आज थोडा वेळ थांबणार आहे मी, जोपर्यंत त्याचं स्विमिंग होत नाही तोपर्यंत. थोडीशी त्याला भीती वाटते आहे आणि मला कमेंट आलेली की तू गाडी चालवत नाही आहे का? तर गाडीशिवाय माझं कामच होत नाही. 90% कामं माझी गाडीमुळेच होतात. सो गाडीनीच आली आहे. तर चला. सगळी आपापल्या बॅचप्रमाणे रेडी होत होती आणि लहान मुलं कधी रडतात तेव्हा असं वाटतं की खरंच आपण जबरदस्ती तर करत नाही आहे ना, म्हणजे त्यांना नाही करायचं तरी आपण जबरदस्तीने त्यांच्याकडून काम करवून घेतो. तर I don't know, पण जर नाही शिकवलं तर मग पुढे चालून ते आपल्यालाच बोलू शकतात की मला हे करायचं होतं, तुम्ही मला नाही शिकवलं. दोन्ही गोष्टी आहेत. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. पाय वर घे बेटा रियांश, पाय मार, पाय मार, पाय पाय मार, तिकडे जा सरळ. सोना पाय मार, पाय मार सोना, पायाचा स्पीड वाढव, पाय मार पटपट, पाय वर घे, पाय वर घे. बघ आला तर खरी. हा ये रियांश, तू पाय वर घेशील ना तुला येईल, घाबरायचं काम नाहीये, ठीक आहे? Very good, go. 10 वाजून 10 मिनिटं झाले आणि पूर्ण स्विमिंग झाल्याशिवाय मला त्यांनी येऊ दिलं नाही. बऱ्यापैकी करत होता आणि मी आज होते म्हणून तेवढा घाबरलाही नाही, पण ठीक आहे, आता उद्यापासून करेल बऱ्यापैकी. म्हणजे आता पहिले पहिले असंच होतं. तर मला अजूनही थांबली असते, मला ॲक्च्युली त्याचं स्केटिंग बघायचं होतं, पण अश्विनला ऑफिसला जायचं आहे, मला ब्रेकफास्ट बनवायचा आहे, घरचीही काहीच कामं झाली नाही आहे, इव्हन आंघोळही झाली नाही आहे माझी. चला, घरी आल्यानंतर ब्रेकफास्टची तयारी केली, दोघांनीही मिळून ब्रेकफास्ट केला. अश्विन ऑफिसला गेले आहेत. आता कसं प्रत्येक वीकमध्ये 3 दिवस तरी त्यांना जावंच लागतं. लवकर येतात पण जावं मात्र लागतं. आणि आता ते ऑफिसला गेल्यानंतर मग मी माझी कामं करायला मोकळी. तर 1 तास जवळपास तिकडे उभी होते. इतकं ऊन होतं सकाळी, म्हटलं तरी उन्हाळ्यात खूप ऊन लागतं 9 ते 10. आणि केसही ऑलरेडी खराब झाले होते. मग म्हटलं की चला केसांना तेल लावून घेते. आणि नेहमी नाही पण कधीतरी मी केसांना तेल लावताना त्यात तेलामध्ये विटामिन ई कॅप्सूल मिक्स करते आणि पूर्ण केसांना तेल लावून छानपैकी मसाज करून घेते. कारण पूर्ण रात्रभर मी केसांना तेल लावून ठेवू शकत नाही, त्यामुळे तास 2 तास तरी अशी सकाळी तेल लावल्यानंतर मसाज करून ठेवते. तर ऑलरेडी उशीर झाला होता आणि उशीर झाला की अजूनच कंटाळा येतो, असं आहेच. जेव्हा सकाळची पटपट कामं होतात तेव्हा उत्साही असतो आणि पटापट कामं आवरून आपल्याला इतरही कामं करता येतात. पण जेव्हा ऑलरेडीच उशीर झाला असतो ना तेव्हा अजूनच कंटाळा येतो. खूप वेळपर्यंत अशीच बसून होते, काय काम करू, कुठून सुरुवात करू काहीच कळत नव्हतं आणि कंटाळाही खूप आला होता. गृहिणी असलो, घरातली सगळी कामं करत असलो तरी एखादा दिवस असतो असा की ज्या दिवशी आपल्याला काहीच करावंसं वाटत नाही, खूप आळस आलेला असतो आणि कंटाळाही येतो. म्हणजे प्रत्येक वेळी आपण कामं करण्यासाठी एनर्जेटिक किंवा मोटिवेटेड असतो असं अजिबात नाही आहे. मीही तुमच्याशी बरेचदा शेअर करत असते की घरातली कामं कशी करायची, मोटिवेटेड कसं राहायचं, पण प्रत्येक वेळी माझ्यासोबतही असं होत नाही. एखादा दिवस असतो असा की ज्यावेळी काहीच करायची इच्छा होत नाही. तर खूप वेळ बसले होते. त्यानंतर मग जी काल आणलेली कोथिंबीर होती ती निवडत बसले आणि तसंही केसांना तेल लावलं होतं, सो आंघोळ करायची नव्हती, म्हणून म्हटलं की चला आपण पहिले निवांत जी कामं हळू आरामात केली जातात ती करून घ्यावी. तर कोथिंबीर निवडला आणि जी अशा वेळी आपल्याला जी कामं आवडतात ना ती कामं आपण हाती घ्यायची. म्हणजे ज्यावेळी आपल्याला काम करावंसं वाटत नाही, किचनची कामं असू देत किंवा इतर कुठलंही काम असू देत, पण असं कुठलं तरी काम असेल जे आपल्याला आवडतं, ज्याने केल्यानंतर आपल्याला छान प्रसन्न वाटतं, तर ते काम हाती घ्यायचं. म्हणजे आपला जो आळस असतो किंवा आपल्या डोक्यात काही दुसरे विचार चालू असतील तर तेही जातात आणि आपली कामंही होतात. आपल्या आजूबाजूचं वातावरण, आजूबाजूची माणसं हीही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एनर्जीसाठी खूप म्हणजे कारणीभूत असतात. तर घरही अस्ताव्यस्त वाटत होतं, तीही एक निगेटिव्ह एनर्जी असल्यासारखीच आहे. तर सगळ्यात आधी ज्या वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या त्या जागच्या जागी ठेवायचं काम केलं. डायनिंगवरही आता डायनिंग आहे म्हणून बऱ्याच वस्तू अशाच ठेवल्या जातात. I know घरी लहान मुलं असली की पसारा असतो, अस्ताव्यस्त गोष्टी असतात, जागच्या जागी गोष्टी नसतात, त्यामुळेही आपली चिडचिड होते. आणि ऊन इतकं आहे की सतत गरमी गरमी आणि गरमी. 40 डिग्री टेम्परेचर आहे सध्या पुण्यामध्ये आणि सकाळपासूनच गरमी व्हायला लागते, त्यामुळेही चिडचिड होते.
तर हळूवारपणे मी कामं माझी करत होती. सगळ्यात आधी जागच्या जागी वस्तू ठेवल्या आणि म्हटलं की आपण स्वयंपाकही आज आंघोळ न करताच करायचा आहे. चालतं कधी कधी असं केलेलं, म्हणजे माझा तरी असा रूल नाही आहे की आंघोळीनंतरच स्वयंपाक झाला पाहिजे. तर कुकर लावला, त्यानंतर माझी मी थोडीशी क्लिनिंगची कामं करायला घेतली. सगळ्यात आधी डायनिंग क्लीन केला, त्यानंतर सेंटर टेबल क्लीन केला. म्हटलं थोडेफार चेंजेस करावेत. तर जी आर्टिफिशियल प्लांट आहे माझ्याकडे, तर ती मी चेंजेस म्हणजे काही जागा बदलवल्या त्याच्या, म्हणजे बेडरूममध्ये आता एवढी मला गरज वाटली नाही त्याची. म्हटलं की चला आज आपण आपला लिव्हिंग रूम जो आहे तो डेकोर करूया. तर बेडरूममधलं जे प्लांट होतं ते मी डायनिंगवर ठेवलं आणि डायनिंगवरचं प्लांट मी सेंटर टेबलला ठेवलं. पण जर तुमच्याकडे आर्टिफिशियल झाडं असली ना तर त्याहून सोने पे सुहागा असं म्हणायला काहीच हरकत नाही. इतकं पॉझिटिव्ह आणि इतकं फ्रेश फील होईल ना की तुम्ही करून बघा. डायनिंगवर कधीतरी फ्रेश फ्लावर ठेवून बघा, खूप त्याच्याकडे लक्ष जातं, कितीतरी वेळा त्याच्याकडे लक्ष जातं आणि आपल्यालाच छान वाटतं. तर थोडी साफसफाई केली आणि जे माझ्याकडे प्लांट आहे या बाल्कनीमध्ये त्यातलं एक रिअल प्लांट आणून असं TV युनिटच्या साईडला ठेवलं. तेवढ्यानेच एक थोडंसं पॉझिटिव्ह फील होतं आणि छानही वाटतं, घर सुंदर दिसतं. एकूण एक काय, मला माझे हॉलची थोडीशी चेंजेस करायचे होते आणि थोडा पॉझिटिव्ह एनर्जी येईल असं मला तरी ॲटलिस्ट फील झालं पाहिजे, कारण जास्ती वेळ मी घरात असते आणि माझं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष असतं. तर हे क्यूट मला आर्टिफॅक्ट जे बेडरूममध्ये ठेवले होते, अश्विनच्या बेडरूममध्ये, म्हणजे ज्या बेडरूममध्ये अश्विन काम करतात तिकडे हे ठेवले होते, तिकडे कधी कोणाचं लक्षही जात नाही. म्हटलं की चला आज ज्या काही वस्तू आहे ना त्या सगळ्या हॉलमध्येच ठेवते आणि थोडंसं छान वाटेल एक, म्हणजे अशा वस्तू असल्या की ऑटोमॅटिक छान वाटतं. आणि लवकरच आता हा उन्हाळा गेला की मी नर्सरीत जाऊन मस्तपैकी प्लांट्स आणणार आहे. आत्ताही मला मोगऱ्याचं झाड आणायचं होतं उन्हाळ्यात स्पेशली, पण आज जाते उद्या जाते करून करून ते राहूनच गेलं. पण नक्की जाऊन मोगऱ्याचं झाड घेऊन येईल, ज्याला फुलं आलेली खूप छान वाटतात. बरेचदा असं वाटतं की फुलं आलेली झाडं आणली पाहिजे, पण खरंच सांगते की फुलं आपण आणल्यानंतर एक तर त्या झाडाला येत नाही किंवा ते झाड मरतं तरी. तर या गोष्टी होतात. तर थोडंफार ही कामं करता करता जी एक निगेटिव्ह एनर्जी होती किंवा जो आळस होता तो थोडाफार गेलेला. परत मी किचनच्या कामांमध्ये लागले. ऑनलाईन काही भाज्या आणि परत आंबे ऑर्डर केलेले आहेत. आंबे घरातले संपत नाहीत की लगेचच दुसरे येतात आणि शेवटी शेवटी तर असं होतं की नकोसे वाटतात, मग इतके खाल्ल्या जातात. तर आजही आंब्याचा रस बनवणार आहे, कुरड्या वगैरे काही तळणार नाही आहे, खूप ऊन आहे. तर आता आंघोळ केली नाही आहे पण स्वयंपाकाची भाजीची तयारी करून घेते. कुकर तर झालेलाच आहे आणि गरम इतकं होतं की आंघोळ केल्यानंतर जर स्वयंपाकाला लागले की असं वाटतं आंघोळ केल्याचा काही फायदा झालेला नाही. पण असतं ना एक सवय असते की नाही सकाळी आंघोळ झाली आहे, छान पूजा झाली की मग स्वयंपाकाला लागायचं. पण उन्हाळ्यात मात्र या गोष्टीचा कंटाळा येतो. तर चला किचनची कामं करते, भाजीही करून घेते आणि जोवर भाजी होते तोपर्यंत जी भांडी आहेत, म्हणजे भांडी तर आपली किचनमधली कधीच संपत नाही, तर भांड्यांचंही क्लिनिंग करून घेते. भांडी वेळच्या वेळी थोडीफार असली आणि ती क्लीन करून ठेवली की खूप पसारा वाटत नाही, नाहीतर तीच सिंक भरून भांडी बघितली की त्याही गोष्टीचा आळस आणि कंटाळा वाटतो. घर छान क्लीन वाटत होतं आणि त्यामुळे ही पॉझिटिव्ह एनर्जी होते आणि आळस कुठे गेला मलाच स्वतःला कळलं नाही. मी माझ्या कामांमध्ये इतकी बिझी झाले. आणि होतं ना असं की आपल्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि तरीही जबरदस्ती ती गोष्ट आपल्याला करायची असेल तर मात्र ती चांगली होत नाही. आणि आपल्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे ती गोष्ट बघा की किती छान मन लावून आपण करतो आणि किती छान रिझल्ट आपल्याला त्या गोष्टीचा मिळतो. तेच मी आज रियांशलाही सांगत होते की स्विमिंग करताना तुलाच शिकायचं होतं, तुलाच समर कॅम्प जॉईन करायचा होता आणि कुठलीही गोष्ट नवीन शिकताना ही अडचण येणार किंवा डिफिकल्टीज येणार, भीती वाटणार, पण आपल्याला या सगळ्या गोष्टी ओव्हरकम करून नवीन गोष्ट शिकायची आहे तर काहीतरी करायलाच पाहिजे. तर लहान मुलांना तेवढं आता समजत नाही, पण मला हे कळतं की आपल्याला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे ना ती गोष्ट खरंच खूप उत्तम होते. जसं त्याला स्केटिंग आवडते तर स्केटिंगसाठी तो अजिबात घाबरत नाही, पडतो, त्याला लागतं, पण तरीही त्याला स्केटिंग करायची असते. तेच स्विमिंग त्याला करायचं होतं, पण तो पाण्यात म्हणजे पाण्यामध्ये तो खाली जाईल का किंवा बरेचसे त्याचे प्रश्न असतात, त्यामुळे तो घाबरतो. चला, एकूण एक काय मी हेच सांगते की कधीतरी एखादा दिवस आपला असा असतो की आपल्याला इंटरेस्ट येत नाही, त्यावेळी आपल्याला ज्या गोष्टीत इंटरेस्ट येतो ती कामं करा. किचनची कामं करायचीच आहे, ती रोजचीच आहे. आणि तसं बघितलं ना तर आता कमी फॅमिली मेंबर्स असतील तर किचनमध्ये तसा जास्त वेळही लागत नाही, जर आपली ॲडव्हान्स प्रिपरेशन असेल तर. लवकरच मी तुमच्याशी किचनची ॲडव्हान्स प्रिपरेशन म्हणजे काय हाही एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर पटापट आता स्वयंपाक करून घेते. चपात्या मी आधी बनवत नाही, म्हणजे आधी म्हणजे एकदम वेळेवरही बनवत नाही आणि खूप आधीही बनवून ठेवत नाही, कारण आता उन्हाळ्याच्या त्या खराब किंवा चिकट होतात, तेव्हा गरम गरम असल्या की छान वाटतात. तर अशी माझी क्लिनिंग तर झालीच आहे, पण किचनचंही सगळं काम माझं आवरून झालं आहे. आणि हे सगळं करता करता परत आता रियांशला आणायची वेळ होईल आणि असंच सध्या रुटीन चालू आहे की त्याला सोडा, त्यानंतर घरातली सगळी कामं करा आणि होईपर्यंत कामं त्याला आणायचीही वेळ होते, म्हणजे स्कूल टायमिंगसारखंच झालं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. कशा वाटल्या आजच्या टिप्स मला कमेंट करून नक्की सांगा.